प्रेक्षक हो नमस्कार, तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ता. बीड जिल्ह्यामध्ये आहे. बीड जिल्हा लोकसभेचं वातावरण खूप तापलेलं आहे. या तापलेल्या वातावरणामध्ये सध्या या चार शक्यता आहे. तिघांनाही नामनिर्देशन फॉर्म या ठिकाणी दाखल केलेले आहेत. एकीकडे महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे आहेत, तर दुसरीकडे बजरंग बाप्पा सोनवणे या महाविकास आघाडीचे आहेत, तर वंचित बहुजन आघाडीकडून अशोक हिंगे लोकसभा लढवतात. आपण गावगाड्यातील चर्चा काय हा असे आपण या ठिकाणी भाग बनवत आहोत, पार्ट बनवत आहोत. हा पार्ट आहे नववा. एका डोंगराच्या कुशीत वसलेल्या गावामध्ये आहे. अ, दुपारचे दोन वाजता आहेत, खूप गरम होत आहे. या गरम होत आहे आणि सावलीला या ठिकाणी थंडगार सावलीला या ठिकाणी आपल्यासोबत कट्ट्यावरची चर्चा या कार्यक्रमामध्ये अ, महाराज आहेत, प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमामध्ये आहेत. आपण विचारणार आहोत की यांची कुठल्या उमेदवाराला खासदार म्हणून पसंती असणार आहे. चला तर मग अ, काय सांगाल एकंदरीतच बीड लोकसभेचं काय वातावरण असणार आहे आपल्या या सर्कलमध्ये?
अ, खरं पाहता या ठिकाणी बीड लोकसभेचं इलेक्शन लागलेलं आहे आपल्याला, परंतु खरं सांगायचं झालं तर या बीड जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या लोकनेत्या गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या अ, कन्या अ, पंकजाताई यांचंच या ठिकाणी वार आहे आणि त्यांनाच या सर्कलमध्ये या ठिकाणी जवळपास पंधरा ते वीस हजारची आमच्या भोगोडी सर्कलमधून लीड मिळणार आहे.
बर. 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 बर.
त्यामुळे त्यामध्ये काहीच कोणीच रोखू शकत नाही.
बर बरं, एकीकडे काय विकासाचं व्हिजन म्हणून ताई यावेळेस विक निवडणूक लढवत आहेत?
अ, खरं पाहता विकास जर कुणी केला असेल तर हे मुंडे साहेबांच्या घराण्यानाच विकास केलेला आहे.
काय विकास केलेला तुम्हाला?
विकास काय केला साहेब, तुम्ही आता ज्या रस्त्याने आलात तो रस्ता आपल्या खासदार आहेत प्रीतमताई मुंडे यांच्या प्रयत्नानंच हा या ठिकाणी अ, पाचशे त्रेचाळीस क्रमांकाचा जो या ठिकाणी मार्ग चाललेला आहे तो त्यांच्याच विकासाने झालेला आहे, त्यांच्याच माध्यमातून झालेला आहे.
बर. बर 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 बर.
रेल्वेचा प्रश्न जो सत्तर वर्षापासून या ठिकाणी जे मांडत होते अ, राष्ट्रवादीवाले असतील, काँग्रेसवाले असतील, जे सत्तर सत्तर वर्षापासून या ठिकाणी प्रश्न होता तो अवघ्या दहा वर्षामध्ये साठ किलोमीटर रेल्वे आली.
येस बर. बर.
आणि लोक या ठिकाणी सांगतायत की रेल्वे अजून आली नाही, फॉर्म भरायला यायला रेल्वे नव्हत्या.
बर बर बर.
अरे ते का काय अंगणवाडी अं, म्हणजे एखाद्या अं, ह्याच्यामधली टपरीमधून आणायची का एखाद्या आगरगाडी?
बर बर
अरे ते प्रश्न कोणता आहे? ते रेल्वेचा प्रश्न आहे, मोठा प्रश्न आहे. ते मोठा प्रश्न जर मार्गी लावायचा असेल, बऱ्याच ठिकाणी साठ किलोमीटर आली, साठ किलोमीटर आली म्हणजे पुढे येणारच आहे ना.
बर.
जोपर्यंत या ठिकाणी मोदीचं शासन आहे तोपर्यंत मला वाटतंय ले- रेल्वे आपल्याला प्रत्यक्षामध्ये या ठिकाणी पाहायला मिळाली आणि भविष्यामध्ये सुद्धा आपण या रेल्वेला या रेल्वेमध्ये बसून जाऊ शकतात.
एक प्रश्न विचारतोय, असं सांगितलं जातंय की दोन टर्मला ज्या प्रीतमताई मुंडे, पंकजा मुंडे यांच्या छोट्या भगिनी अ, सत्तेमध्ये होत्या, त्यावेळेस कुठलंही विकासाचं काम झालेलं नाही असा आरोप प्रत्यारोप होत आहे.
चुकीचं आहे. माझ्या गावामध्ये स्वतः तुम्हाला सांगायचं झालं तर प्रीतमताईच्या माध्यमातून गेली दहा वर्षामध्ये जवळपास पंकजाताई मंत्री होत्या त्यावेळेस, ग्रामविकास मंत्री, ताई खासदार होत्या.
बर. बर.
त्यांच्या खासदारपणामधून आपला जो सभागृह दिसतो का, त्याच खासदारपणामधून हा सभागृह आहे.
बर.
काय दहा लक्ष रुपयाचा जवळपास आमच्या गावामध्ये एक कोटी रुपयाचे कामं नामदार ताईसाहेब असतील किंवा या ठिकाणी खासदार प्रीतमताई असतील यांच्या माध्यमातून झालेत.
बर. बर. बर बर
त्यामुळं या ठिकाणी विकासाचं जर राजकारण करावं, जातीपातीचं राजकारणाला कुणी या ठिकाणी थारा देणार नाही आणि मुंडे घराण्यानं आजपर्यंत जातपातीचं राजकारण कधीच केलेलं नाही. त्यामुळं भविष्यामध्ये या ठिकाणी भूतो न भविष्यते या देशामध्ये एक नंबरच्या मताने पंकजाताईच निवडून येतील या ठिकाणी आम्हाला खात्री.
आपल्यासोबत आजोबा आहेत. आजोबा, काय चाललंय?
आपल्या ह्याच्यामध्ये परताईम ताई निवडून येणार म्हणजे येणार.
कोण? मी तुम्हाला प्रश्न विचारला नाही कोण निवडून येईल.
ते- हं, बरं हां.
हां, मी तुम्हाला प्रश्न विचारला नाही.
हं.
काय वातावरण आहे? चार दिवसापूर्वी गार आहे आल्या होत्या का आपल्या इकडं?
हो, आलत्या की.
बरं, पण काय शेतकरी काय नुकसान काय शेतकऱ्याचं?
हं. आंबे पडले, पत्र उडून गेले, हं, कांद्याची नुकसान झाली, पुन्हा आंब्याची नुकसान झाली.
बर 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 बर. बरं, सरकारचे काही कर्मचारी आले होते का शेतकऱ्याच्या बांधावर?
या ठिकाणी स्वतः नामदार धनंजय मुंडे साहेब
नाही आले अजून.
बर
यांनी गेल्या आठवड्यामध्ये या ठिकाणी या गारपिटीच्या माध्यमातून या ठिकाणी दौरा केलेला आहे.
बर बर
त्या ठिकाणी प्रदेशामध्ये भेट दिल्यात आणि आमच्या गावाच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही त्यांना या ठिकाणी निवेदनसुद्धा दिलेलं आहे. भविष्यामध्ये नक्कीच या निवडणुका संपल्यानंतर आचारसंहिता करणारी या ठिकाणी हा प्रश्न मार्गी शंभर टक्के लागणार आहे.
बर
त्यांनी आश्वासन दिलं की या ठिकाणी सरसंकट मी ज्या गावामध्ये नुकसान झाले त्या गावामध्ये सरसंकट पंचनामे करून या ठिकाणी शंभर टक्के या गारपिटीचं अनुदान मिळालं आहे. आणि एक सांगायचं झालं तुम्हाला तर हे मोदी सरकार आल्यापासून जे म्हातारे माणसं आहेत, जे या ठिकाणी शेतकरी इथं इतका खुश आहे की अहो बघितलं की टंकून वाजतं की मॅसेज दोन हजार येतोय, सहा हजाराचा मेसेज येतोय.
बर हम्म, हम्म, हम्म. बर बर दोन हजार देतो.
लोक म्हणतात की आयला पैसे, आणि पैशाला कमी नाही.
बर बर
आणि आता दुष्काळाचं जवळपास एका एका शेतकऱ्याला पंचवीस तीस तीस हजार रुपये या ठिकाणी दुष्काळाचं अनुदान आले, आता चालूच पडायला पैसे.
बर
त्यामुळं हे सरकार अतिशय उत्कृष्ट आहे, शासन चांगलं आहे. आणि
आजोबा, तुम्हाला प्रश्न विचारतोय, त्यावेळेस काँग्रेस चालू होतं चांगलं होतं का आताच बीजेपी?
हं. आताच बी जे पी चालू आहे.
बरं, आताच बीजेपी चांगलं का? सहा हजार रुपये येतात म्हणूनच का?
म्हणजे ते सगळं द्यायला लागलं ना, ज्याला अं, पैसे देतं येळावर, म्हाताऱ्या माणसाला द्यायला लागलंय, अं, बायाली फुकट तिकीट आहे, शि- म्हाताऱ्या माणसाला पंढरपूरचं स्टेशन धावतंय, देव धावतंय, पण अजून द्यायचं
काय सगळं देतंय? बर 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 बर. तुम्ही गेलतात का काय ते सरकारचा फ्रीचा फायदा घेतला का?
आणि का आता जाणं होत नाही, पण जातोत कधी कधी.
जातात.
हो, पंढरपूरला जातो, आळंदीला जातो, पैठणला जातो.
बर बर हम्म, हम्म.
मग आता सरकारचं आहे ती गाडी मिळते, गाडी सोडायची आणि देवाच्या दर्शनाला जायचं.
बर
तिकून आलं की गाडीत बसायचं आणि गावाकडे यायचं.
बर
मग एवढं शासनानं फायदा आला, शासनानं द्यायचं काय?
बर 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 बरं, काय अपेक्षा आपल्यासोबत या ठिकाणी पंढरपूरचे वारकरी आहेत, काय अपेक्षा असणार आहेत बरं त्या सरकारकडे?
काय आप- आपल्याला ते खाया प्यायला मिळावा, शासनाचे पैसे मिळावात, पुन्हा त्यांना अनुदान मिळावा.
बर बर हम्म, हम्म.
आणि मग म्हाताऱ्या माणसा हीच आशा आहे, बाकी काय. आणि म्हाताऱ्या माणसाला लेकरं बाळं सांभाळीत नाहीत, ते आज सरकार सांभाळायला लागलं याळावर.
बर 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 बर
मग अजून काय द्यायचं? हां, जेवढे नोकरीचे असतील तर तेवढे सेम सांभाळीतच नाहीत.
बर.
आणि शेतकरी त्या कारखान्याला जाते, ते तिकडंच राहते. मग म्हाताऱ्या माणसाला काय खायला येतं?
आजोबा, तीन लोकसभेचे उमेदवार रिंगणामध्ये आहेत, तुमची कुणाला कुठल्या उमेदवाराला पसंती असणार आहे?
हम्म.
अशोक हिंगे आहेत, बजरंग सोनवणे शेतकरी पुत्र आहेत असं सांगतायत, तर पंकजाताई मुंडे या देखील आहेत.
हम्म. हां हां हां
तुमची एक मतदार राजा म्हणून कुठल्या उमेदवाराला तुमची पसंती असणार आहे?
हां. हा, मग ती आहे ना पंकजा ताईला.
पंकजाताईला.
हो.
आजचे दिन आले का?
हो, नक्कीच आजचे दिन आलेले आहेत.
काय आजचे दिन आले?
आताच आपल्या मागच्या बोलण्याने सांगितलं की शेतकऱ्याचा विकास झालेला आहे.
बर
त्यामध्ये मोफत प्रवासाचा विषय असेल एस टीच्या माध्यमातून, आज अ, अमृत योजनेच्या माध्यमातून पंच्याहत्तर वर्षे वय झाले अशा लाभार्थ्यांना मोफत एस टी आहे.
बर बर बर
त्याच्यानंतर महिलांचा आरक्षणाचा विषय आहे, महिलांना पन्नास टक्के अ, तिकिटामध्ये सवलत आहे.
बर
त्याच्यानंतर किसान सन्मान निधीच्या माध्यमातून वेळोवेळी तीन तीन महिन्याला अ, प्रोत्साहन पण अनुदान मिळत आहे, वेळोवेळी पीक विमा मिळत आहे आणि बऱ्याच काही गोष्टी मिळाल्या.
बर बरं,
फिरणं, बोलणं ह्याच्यातून शेतकरी पुत्र
या दोन टर्मला बीजेपीचं सरकार कसा कार्यकाळ वाटला?
अतिशय चांगला कार्यकाळ वाटला. खूप अशा
त्याच्यामध्ये काय कामे झाली आणि ती तुमच्यापर्यंत पोहोचली?
अ, कामं तर तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये बघत असाल, खूप असे कामं झालेले आहेत.
तुमच्यापर्यंत पोहोचलेली?
हेच माझ्या कुटुंबामध्ये जे लाभार्थी आहेत त्यांना वेळोवेळी किसान सन्मान निधीच्या माध्यमातून पैसे मिळाले.
बर
अ, पीक विमा पाठीमागं ताईच्या काळामध्ये भरपूर मिळाला.
बर
आता पण अ, पाठीमागं गारपिटीचं अनुदान आलं. आता पण आवर्षणग्रस्ताच्या याद्या पडल्या, त्याच्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा लाभ झाला.
बर बर
अशा बरेच प्रकारचे लाभ या ठिकाणी या छोट्या छोट्या गावाला झालेले आहेत. आणि देशामध्ये जर विचार केला तर आपण अ, एक देशाचं संरक्षण करणारा जो सैनिक असतो, या सैनिकाच्या बाबतीमध्ये इतका अभिमान आहे मोदीबद्दल की तसं त्यांनी केलेलं आहे.
बर
आज आमच्या अ, जवळचे आमचे काही नातेवाईक आहेत, ते आज अ, गाव सोडून जवळपास एक जम्मू काश्मीरच्या बाँड्रीवर आहेत.
बर
त्या ठिकाणी आमच्या तर काही पाहण्यात विषय आलेला नाही, पण त्यांच्या सांगण्यातून बोलण्यातून जो अभिमान आव- वाटतो की अ, सैनिकासाठी मोदी सरकारनं काय केलं.
हम्म, हम्म. अच्छा हां
आज त्यांच्या बोलण्यातून इतका अभिमान आहे मोदीबद्दल की ज्या ठिकाणी अशा दुर्गम भागा अ, भागामध्ये माणसाला जाणं अवघड होतं, अशा ठिकाणचे हायवे चारशे चारशे पाचशे पाचशे किलोमीटरचे हायवे मोदी सरकारच्या काळामध्ये आवढावे निधी टाकून ते हायवे झाले, ज्यामुळं देशाचे दळणवळण असेल किंवा सैनिकांचे जे प्रश्न असेल हे मिटतेत.
बर अच्छा हम्म, हम्म, हम्म. बर अच्छा
हे असे आम्हाला ज्यावेळेस आमचे नातेवाईक आमचे भाऊ सांगतात, हे ऐकल्यानंतर आम्हाला खूप अभिमान वाटतो की आपण जे मतदान केलं आहे हे मतदान वाया गेलेलं नाही.
बर अभिमान वाटतो. बीजेपीचा असा नारा आहे की इस बार चारसो पार.
होणार, शंभर टक्के होणार.
का म्हणजे काय कारण असणार आहे?
कारण काम आहे तो, काम केलेले आहेत ना, काम लोकांचं म- रस्ते दिलेत करून, अं, शेतकऱ्याला सांभाळले, अजून अं, महिलाला म- सन्मान दिलाय, ब- त्या एस टीमध्ये फुकट दिले महिलांना सुद्धा अर्ध तिकीट केलंय, असे कामं केलेत ना इथून तिथून.
काय काम आहे? बर बर
आणि आमच्या देखता अं, म- हंड्यावर दोन दोन तीन तीन किलोमीटर जा- हंडे घेऊन जावं लागत होतं पाणी आणायला.
बर बर
ते आता जलजीवनच्या मिशन अंतर्गत एका एका गावाला दोन दोन कोटी रुपये आलेत.
बर
आपल्या डोंगराळ भागामध्ये कुठून कुठून चारशे चारशे नळ्या टाकून पाईपलाईन आले.
बर एक प्रश्न विचार.
असे कामं केलेत ना. आमच्या गावामध्ये तर दोन्ही ब- भगिनीच्या माध्यमातून एक कोटी रुपयाचे जवळजवळ कामं आलेली आहेत.
बर बर
असेच प्रत्येक गावामध्ये आले. सभा मंडप जर तुम्ही प्रत्येक गावामध्ये गेलात तर सभा मंडप झालेला आहे, रस्ते झालेले आहेत. आणि हे प्रीतमताईनं नाही केले तर कुणी केले? रस्ते आले म्हणजे मोदीचं सरकार म्हणजे प्रीतमताईनं केलं, आणि प्रीतमताईनं केलं म्हणजे मोदीनं केलं.
जातीय विळख्यात तुम्ही एक पंकजाताई सांगताय, तर जातीय विळख्यात पंकजाताईला घेरलंय असं तुम्हाला वाटत नाही का?
घेरलं तरी पण ते म, अभिमन्यू असं म, अर्जुनाचा मुलगा होता, तसं ते मुंडे साहेबाच्या मुलीचा, आणि त्या कसं निघायचं त्या चक्रव्यूहातून ते देवच दा दाखवून देईन. आणि तुम्हाला दिसन पण की अशा देशामध्ये मोठ्या लीडनं पंकजाताई ह्या निवडून आलेल्या दिसतील.
सोबत आजी आहेत, सुभाबाई.
हो. हं, बडे.
बरं आजी, काय वय आहे तुमचं?
आता माय वय काय सांगू आता, आमच्या काळात नव्हतंच वयाचं काही.
हं. नव्हतं वय, काय नव्हतं.
हं.
आजी एक प्रश्न विचारतो, अं, तुमचं वय सत्तर सांगता एक अंदाजे.
विचार वागा. बरं हां.
बरं, त्यावेळेस काँग्रेसचं सरकार चांगलं होतं की आताचं बी जे पी सरकार चांगलं वाटतं?
आता तसलं कळत नाही आपल्याला.
कळत नाही.
चांगलं कोणतं वाटतंय पण?
बरं बरं बीड लोकसभेचं वातावरण, अं, मतदार मतदान लागलं, मतदान म्हणजे खासदारकी, तर तुम्ही एक मतदार आहात, मतदान करतात का?
हो करते की.
बरं, आता कुणाला मतदान करणार?
आता आमच्या आमच्या पार्टीलाच करणार आम्ही.
कोणची पार्टी तुमची?
आमची पंकजा ताई.
पंकजाताई.
हो. <laughs>
बरं, पंकजाताईच का, बाकी उमेदवार आहेत ना?
बाकी बी असू द्या की मग, त्यांनी आम्हाला आधार धरला, आम्ही त्यांनी धरणार.
काय आधार धरले?
सगळं धरलं आम्हाला.
एखादा मुद्दा सांगा ना, काय आधार धरले?
मुदार हे हे सांगितलं की पोरांनी रस्ता केले, बायाला फुकट तिकीट दिलं, सगळं केलं.
बरं, तुम्ही कधी फायदा घेतला का फुकट तिकिटाचा?
आता आम्हाला आम्ही गेला घेतला बाबा दोन तीन बऱ्या उगाच आता आपल्याला व्हाय ना.
घेतला. बरं, ज्या वेळेस दहा वीस रुपये नसतात, दुसरीकडून पैसे घेऊन प्रवास करावा वाटत होता आणि आता फ्रीमध्ये प्रवास करावा वाटतो, तर कसा आनंद वाटतोय?
हो हो. आनंद वाटतो सगळं, होत नाही ना.
होत नाही, फिरणं होत नाही.
हम्म. फिरणं होत नाही.
हां,
हं. आता एक बार मोदीनं ह्याला गाड्या सोडल्या की जायचं.
आजी माळ दिसती गळ्यामध्ये, विठ्ठलाची भक्त.
हो. हं.
बरं, काय अपेक्षा असणार आहेत विठ्ठलाकडं?
मग इटालाचं दर्शन घेतलं की पोटच भरतं.
हम्म.
हं.
अपेक्षा अपेक्षा काय आहेत?
अपेक्षा काय असणार आहेत?
अपेक्षा काही नाही, देवाचं दर्शन घ्यायचं आणि दर्शनाला यावा, देव पाहा पोटभर आणि विठ्ठलाला डोळं भरून बघावा.
हम्म. हम्म. बर, चर्चा आणखी आपल्यासोबत तरुण आहेत, आजोबा आहेत, सर्वांचं मत काय जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. या इकडून अ, कट्ट्यावरची चर्चा या भागामध्ये स्वागत आहे. अ, काय सांगाल, सावलीला बसलाय?
ऊन पडलंय, वातावरण तापलेलं आहे.
बर बरं, या बीड जिल्ह्यात लोकसभेचं देखील वातावरण तसंच तापलंय. हां, काय सांगाल थोडक्यात, कोणाला आपली पसंती असणार आहे? बरं
आमची पसंती विकासाला, विकास म्हणजे पंकजाताई मुंडेला.
बरं, काय विकास केला पंकजाताई मुंडेने?
कारण तुम्ही पाहताय पाठीमागच्या दहा वर्षामध्ये आपल्या बीड जिल्ह्यामध्ये रस्त्याचं जाळं बनवलंय, रेल्वेचं काम बहुतांश पूर्ण तत्वाकडे आहे आणि आमचं ऊसतोड मजूर हा बीड जिल्हा ओळखला जातो.
बर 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 तुम्ही आहेत ऊसतोड मजूर?
मी मुकादम आहे, मी मुकादम आहे, ऊसतोड मुकादम आहे, पण पूर्ण बीड जिल्हा जो आहे आपला तो ऊसतोड कामगार म्हणून ओळखला जातोय.
बर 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 हम्म, हम्म, हम्म.
त्यामध्ये आम्हाला जर सहकार्य कोणाचं असेल,
बरं, काय प्रयत्न केले पाहिजेत? बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा, ही बीड जिल्ह्याला लागलेली कीड आहे, हे कीड पुसून काढण्यासाठी काय प्रयत्न सरकारनं केले पाहिजेत?
गोदाखोऱ्याचं पाणी आणायला पाहिजे.
बर,
सत्तावन्न टी एम सी जे पाणी आपल्या हक्काचं आहे ते पाणी आल्याशिवाय हे बीड जिल्ह्याची कीड पुसली जाऊ शकत नाही आणि त्यासाठी सक्षम आपल्याला पंकजाताईला पाठिंबा देऊन मत देऊन
बर बरं, यात काय ऊसतोड मजुरांचं क- मनात काय आहे? म्हणजे ऊसतोड मजूर हा कुणाच्या पाठीमागे उभा राहील? तुम्ही उ- मुकदम आहात,
नक्कीच पंकजाताई गोपीनाथराव मुंडेंच्या पाठीमागं हा पूर्ण ऊसतोड कामगार त्यांना भाववाढ दिली, त्यांना कमी.
काय कारण असणार आहे? बर बरं, सर्वसामान्य ऊसतोड मजुरांपर्यंत ती भाववाढ पोहोचली का?
नक्कीच मी स्वतः मुकदम आहे, मी स्वतः सगळा हिशोब केला आहे टोळ्यांचा, कोयत्यांचा, तर त्यांच्या चार चारशे एकोणचाळीस रुपये कमिशन सोबत आम्ही हिशोब केला आहे.
बर बर दादा का दादा काय फायदा झाला या चौतीस टक्के वाढीमध्ये, काय आणि किती फायदा ऊसतोड मजुरांना झाला?
एक कमीत कमी एक कोयत्याच्या एक जोडीच्या पाठीमागे एक पन्नास हजार रुपये व त्यांचा चार महिन्यामध्ये फायदा नक्कीच पंकजा गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे झालेला आहे.
बर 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 एक प्रतिष्ठित नागरिक आहेत.
तर.
बीड जिल्हा हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा आहे. मग बीड जिल्ह्यामध्ये रेल्वेसारखा असा कुठला महत्त्वाचा प्रश्न आहे की तो झाल्याने बीड जिल्ह्याचा विकास होईल?
आता खरं सांगायचं झालं तर या ठिकाणी आमच्या नेत्या पंकजाताईंनी सांगितलेलं आहे की मी दहा हजार युवकांना रोजगार उपलब्ध होईल असे एक प्रो प्रोजेक्ट आणणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्या गावा आपल्या जिल्ह्यातील दहा हजार युवक या ठिकाणी काम करतील.
बर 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 बर
नक्कीच या ठिकाणी आम्हाला शाश्वती आहे की या ठिकाणी मोदी सरकारमध्ये आमच्या ताई खासदारच नाही तर या ठिकाणी शंभर टक्के मंत्री म्हणून या ठिकाणी कार्यरत असतील, कारण की त्यांचं तेवढं वजन आहे, तेवढं त्यांची ओळख आहे आणि त्यांची पोहोच आहे.
बर बर
त्यामुळं आणि मुंडे साहेबांच्या त्या कन्या आहेत, जे मुंडे साहेबांचं अधोर स्वप्न होतं ग्रामविकास मंत्री असताना साहेब फक्त आपल्याला आठ दिवसामध्ये सोडून गेले आणि त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला पंकजाला निवडून दिल्याशिवाय पर्याय नाही.
बर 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 बर
आणि पंकजा त्या निवडून आल्या तर खासदारच नाही तर या ठिकाणी त्या मंत्री होणार आहेत, त्यामुळेच आपल्याला त्यांना निवडून द्यायचं आहे.
बर बर
आणि बजरंग बाप्पाचं सांगायचं झालं तर बजरंग बाप्पा काय प्रश्न मांडणार आहेत?
बर बर
हां, त्यांना फक्त दुसरं तुम्ही मला एक सांगा, गेल्या वेळेस त्यांना पाच लाख लोकांनी मतदान केलं, त्यांनी कोणत्या गावामध्ये आले बजरंग बाप्पा?
बर ते असं म्हणतायत की जो उमेदवार निवडून आलेला आहे त्यांना पाच वर्षामध्ये फिरायचं असतं, जो उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला नाही त्यांना कसं फिरावं?
हां, लक्षात घ्या काय असतं माहिती का, जो उमेदवार निवडून आला त्या उमेदवाराने निवडून आलेल्या उमेदवारांना कामं करायचे असतात, लोकांचे प्रश्न सभागृहामध्ये मांडायचे असतात आणि ते प्रश्न लोकांचे या ठिकाणी मंजूर करून आणून त्या लोकांपर्यंत पोहोचायचे असतात. तो उमेदवार गावागावामध्ये फिरत नसतो. त्याचं काय काम आहे? तुमचे जे काय प्रश्न आहेत ते प्रलंबित प्रश्न आपण सभागृहात मांडायचे, तिथून मंजूर करून आणायचे आणि लोकांपर्यंत ते लोकांचे प्रश्न सोडवायचे. आपण तो पडलेल्या उमेदवारांना काय करत असतंय, ज्यावेळेस आपण कशामुळे पडलो, आपलं आत्मपरीक्षण करायचं, आपण कुठं कमी पडलो आणि पाच वर्ष फिरायचं काम होतं ना. या ठिकाणी शेतकरी शेतकरी पुत्र म्हणतात, कारखानदार आहेत या ठिकाणी. तुम्हाला खरं सांगायचं ठीक आहे, मान्य आहे त्यांचा कारखाना आहे आणि कारखाना आहे, लोकांचा ऊस नेतात, परंतु असं थोडंसं कोणी उपकार करायला काय ऊस नेतात म्हणजे थोडं का बेश्रम नेणार का कारखान्यावाले?
आजोबा काहीतरी म्हणतात.
अहो ते त्यांनी दुकानं टाकलेत म्हणजे काय लाकडं गाळण्यामुळे झाले.
हां, नाही नाही ऊसाचं
कशाचं दुकान आहे?
हा, हा, बोला बोला बोला.
आणि कारखान्यामध्ये दुकानच.
बर बर हा.
आ- आपल्याकडे कोणते बी गिरायक यावं यावं.
बर बर.
अब एवढं
तुम्ही कधी त्या कारखान्याचं गिरायक बनलात का?
आम्ही गिरायक म्हणलं तर आमच्या आऊस तेच नेते ना आता त्याला.
तेच नेत आहे.
हो.
हा.
मग आता आता त्यांनी पण मला एक महत्त्वाचं बोलायचं.
बोला बोला. हा.
इथून मागं किती व किती वर्ष झालं पंतप्रधान झाले, कोण्या पंतप्रधान रुपया दिला का?
बर बर बर.
हे पिचिंग झाला. पण ह्या दहा वर्षात घ्या अनुदान, अहो लोक उचलतात, मग ते म्हणते उचलून घ्या, कशाची विचारू नका, असं असं मोदीचं म्हणणं आहे.
बरोबर, म्हणजे फ्रीमध्ये पैसे येतात.
आणि तू आणि मला माहिती वीस पंचवीस हजार आले ना.
तुम्हाला आतापर्यंत किती आले? हा, किती दिवसाला आले?
हो. आणि आणि आता आता बारा हजार होऊन द्या परवा यायलेत.
किती दिवसाला आले पंचवीस हजार? बर
हो. आणि म- मगाच उचलले बा, हे काय अजून लाल तरच म्हणले माझ्या खिशात.
बर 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 बर. बरं, काय सांगताय, लोकसभेचा उमेदवार म्हणून तुमची कोणाला पसंती असणार आहे?
आणि आणि महत्वाचे हा बघा, तुम्ही एवढं जे गिरवितात, पण हे समजा डोंगर टपका पंखाच्याशिवाय एक होली कुठं जा कुणावर जा कुणाकडे मध्ये काय एक रस्ता पाडला होता, तर त्याला जीवच मारत होते, पण ते म्हणले माणूस म्हणले आमचा प- जीवत आला वाघा बेटावर आणून सोडा.
बर बर. बर, काय का बर बर बर. बर.
इथपर्यंत मला माहिती.
कुठून मिळाली माहिती?
तेच आता काय आकाशवाणी ना, हिंदूमध्ये काळे आपल्याला बातमी देते ना रोज टावर हो ना आपल्या.
बर बर बर. आणखी गावामध्ये अ, तरुण आहेत, बेरोजगार तरुण या ठिकाणी आहेत. त्या बेरोजगार तरुणांचा प्रश्न कसा सोडवण्याचा प्रयत्न सरकारने केला पाहिजे, त्यांचा आपण भावना या ठिकाणी जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. काय प्रश्न आहेत तुमचे? ऊसतोड मजूर असं म्हणताय तिथं की तुम्ही ऊसतोड मजूर आहात, तुमचे प्रश्न काय आहेत?
आमच्या काय प्रश्न काय, जिथे एक लाख रुपयाचं काम होत होतं तिथं दीड लाखाचं काम झालं.
बर बर बर.
हो, चौतीस टक्के
बरं, सर्वसाधारण ऊसतोड मजूर हा कुणाच्या पाठीमाग असणार एक मतदार राजा म्हणून?
पंकजा ताईचं.
पंकजाताईच्या. चौतीस टक्के वाढ केली म्हणून का दुसरं काही कारण आहे?
दुसरं चौतीस टक्के वाढ झाली आम्हाला, वाढ झाली आणि पुन्हा तीन वर्षाला वाढ होणारच आहे.
चौतीस टक्के वाढ केली म्हणून.
तीन वर्षांना आणखी होणार आहे.
हो, वर्ष तीन वर्षाला म्हणले ना.
बरं बरं, चौतीस टक्के जी वाढ झाली त्याचे पैसे तुमच्यापर्यंत पोहोचलेत का?
दिल्यावर आले ना.
तुमच्यापर्यंत पैसे पोहोचले, हिशोब झाला?
आमच्यापर्यंत पोहोचले, हिशेब हिशेब झाला. जिथं लाख जिथं लाखाचं काम होतं.
काय काय सांगाल एकंदरीतच कोणाला पसंती असणार आहे लोकसभेचा उमेदवार म्हणून?
पंकजा ताईला पसंती आहे, कारण आम्ही
पंकजाताईला. संपूर्ण गावामध्ये पंकजाताईचंच का वातावरण आहे, काय विषय असणार आहे?
कारण पंकजा ताईंना कामं भरपूर आमच्यासाठी त्यांनी जिथे लाखातून झालं ते दीड लाखातून झालं आमचा आमचं कमिशन ते पाहिजे आमच्या मला भेटलं.
बरं बरं. तुम्ही किती जण ऊस तोडा जातात?
दोघं जण नवरा बायको.
नवरा बायको. बरं, तुम्हाला किती फायदा झाला त्या चौतीस टक्के वाढीचा?
पन्नास हजार रुपये फायदा झाला आम्हाला.
चौतीस टक्के वाढीचा नवरा बायकोला.
चौतीस टक्के नवरा बायकोला पन्नास हजार फायदा झाला आम्हाला चार महिन्यामध्ये.
बर. आणखी ऊसतोड मजुरांचे काय प्रश्न आहेत?
दुसरं म्हणजे काय प्रश्न नाही ह्याच्यामध्ये.
हम्म.
अजून दुसरं का अजून तीन वर्षाला वाढ येतेच आम्हाला अजून.
येतेच.
हां.
काय नाव आहे?
अलाउद्दीन.
शेख अलाउद्दीन. अ, इधर जैसा पारा बढ़ रहा है, धूप बढ़ रहा है, ऐसा इधर इलेक्शन का पारा बढ़ रहा है, ऐसा इधर धूप, तो अपना क्या ख्वाब क्या है दिल में और किसको पसंदी है लोकसभा का उम्मीदवार किसको चुनना है?
हमारा पंकज हमारा पंकज ताई को पसंद है हमारा.
पंकज ताई को.
हो.
पहले पास से हम पंकजा ताई को पसंद करते हैं।
हम्म, हम्म,
हाँ, और अभी भी पंकजा ताई को जो हम पसंद करने वाले। पूरे हमारे मुसलमान है गांव में के, ये बाहर गांव के है, हमारे मेहमान है जो भी पंकजा ताई को हम सपोर्ट करने वाले।
हम्म। अच्छा अच्छा अच्छा। हम्म। एक तरफ ऐसा बताया जाता है कि बीजेपी को लेकर, मोदी को लेकर मुसलमान जो अपना है मुस्लिम भाई मुस्लिम भाई वो नाराज है.
हाँ, नहीं नहीं, नाराज नहीं है, कुछ नाराज रहते कुछ नहीं रहते.
हम्म, हम्म, अच्छा.
हाँ, नाराज नहीं, पंकजा ताई को तो हम नाराज नहीं.
हम्म, हम्म, मोदी पे नाराज है.
हाँ, मोदी जी मोदी पे भी नाराज, उसने क्या किया हमारे को, नाराज कैसे रहेंगे?
हम्म, हम्म, हम्म।
हो, नहीं नहीं, चर्चा बाहर होंगी, हमारे इसमें बीड जिले में तो चर्चा नहीं.
ऐसी चर्चाएं हैं कि नाराज है? हम्म, हम्म, नहीं है.
हाँ हाँ, बीड जिले में पंकजा ताई के लिए मोदी के लिए नाराजी नहीं.
हम्म। अच्छा, और क्या अपेक्षाएं हैं मोदी को लेकर?
हाँ, अपेक्षा नहीं, आप बहुत काम कर रहे ये कर रहे हो, क्या ये गैस दिए गरीबों को.
क्या काम कर रहे हैं? गैस दिया, अभी अभी तो इधर कोई बोला कि गैस बहुत महंगा है.
हाँ, फिर आए महंगा नहीं बोलो, इसका सिलेंडर का महंगा है, पर फ्री में गैस दिया ना उन्होंने.
अच्छा, हाँ, फ्री में दिया.
हाँ हाँ, फिर अभी पाँच साल के लिए और पाँच साल के लिए धान्य फुकट दिया है.
हम्म हम्म हम्म। आपको वो मिला क्या धान्य फुकट?
हाँ, मिलता है, पाँच साल से मिल रहा है, अभी भी चालू है, आप भी आप भी लिए, आज लिए हो, आज चालू था, आज तीस किलो लिया मैं.
हम्म, चालू है, आज लिए. कितना लिए? तीस किलो.
हो, पैसा नहीं दिया, एक रुपये फ्री में दिया.
कितना पैसा दिया? फ्री में दिया. हाँ,
हो, अभी पाँच साल का उन्होंने ये करे, उनका टारगेट है पाँच साल का अभी.
टारगेट है.
हो,
अभी उनका ये भी टारगेट है कि इस बार चार सौ पार
हाँ, चार सौ पार तो होने वाला है.
होनेच वाला है.
हो, सौ टक्के हो.
सांगाल एकंदरीतच काय वातावरण आहे आपल्या गावामध्ये लोकसभेत घेऊन?
गावामध्ये म्हणण्यापेक्षा परिसरामध्ये सांगाल, लोकसभेची निवडणूक ही पंकजाताई मुंडे यांच्या बाजूनच राहील आणि त्यांचा विजय निश्चित होईल. त्याचं कारण आहे मुंडे साहेबांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेत, त्यांची ओळख मोठी आहे.
हम्म. बर हम्म. बर
आणि जर देशाची संसद आहे ती, त्या संसदेमध्ये जर इंग्रजी भाषा बोलायची वेळ आली इंग्लिशमधून तर ते सुद्धा ताई बोलू शकतात, समोरचा उमेदवार नाही बोलू शकत.
बर हम्म, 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 हम्म. बर बर
कारण समोरचा उमेदवाराला सुद्धा आम्ही पसंती गेल्या वेळेस दिलेली आहे. मी स्वतः मतदान केलेलं आहे, मी राष्ट्रवादी गटाचा आहे, धनंजय मुंडे साहेबाच्या आणि प्रकाशदादा सोळंके साहेबाच्या गटाचा आहे.
बर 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 हम्म. मग आता का नाराज आहे?
नाराज नाहीत आम्ही, फक्त उमेदवार दोन उमेदवारामध्ये तुलना करावं लागेल असं वैयक्तिक म्हणून नाराजी नाही.
हम्म, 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 हम्म. मग गेल्या वेळेस देखील तुलना करायची, गेल्या वेळेस तुलना कशी नाही केली, या वेळेसच तुलना करता?
गेल्या वेळेस तुलना केली नाही कारण पक्षाचं काम करायचं म्हणून पण नाही केली.
हम्म, हम्म. बर बर बर
आणि गेल्या वेळेस शरद पवार उमेदवार
अ, सु- हम्म, हम्म, हम्म.
काहीतरी आपल्या जिल्ह्यासाठी आणू शकतो, मोदी साहेब
येस. बर. अ, बजरंग बाप्पा नाहीत का आणू शकत?
नाहीत आणू शकत, कारण सरकार सरकार हे बी जे पीचं येणार आहे, मोदीचंच सरकार येणार आहे.
काय कारण असणार, कशाहून नाही जाणू शकत? हम्म, हम्म. मोदीचं सरकार येणार.
त्यामुळं पंकजाताईची ओळख तिथं मोठी आहे.
हम्म.
मोदी साहेबाला जर त्यांनी उठून चालल्याने आवाज दिला, मोदी साहेब मी पंकजा बोलते, मला एवढं एवढं काम पाहिजे असं, तर त्या सहज देऊ शकतात त्यांना.
बर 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 बरं, एक प्र
मराठा आरक्षणाला विरोध केलाच नाही ताईंनी, मुळात मुळातच केलेला नाही विरोध आणि आणखी राहणार पण नाही.
हम्म, हम्म, हम्म. बर बर
यापुढं पण मराठा आरक्षणासाठी ताईचे धनुभावाचे प्रयत्न राहतील.
बर बर तुम अशा देखील भावना या डोंगरपट्ट्यात, या धारूर तालुक्यात, या वडवणी तालुक्यात अशा देखील भावना आहेत. वेळोवेळी आपण असे अपडेट देणार आहोत. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. टी व्ही टेन वादळ वार्तासाठी कॅमेरामन नितीनसह मी बाप्पासाहेब, धारूर येथून.